आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
75, 80, 90, 95, 200 रुपये डबल टी मार्क.
90,
12, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 170 रुपये डबल एस.
30, 45, 61, डबल एस,
65, 70, 171.
71,
भारी वस्तू प्युअर गावठी.
नको का तर?
171 रुपये केली. 30, 35, 40, 55, 50, 60, 61, 65, 170, 72, 175 रुपये केली.
35, 45, 60, 65, 71, 18, 30, 40, 45, 51, 60, 62, 65, 70, एम 140, 61,
20, 25, 30, 35, 40, 41, 55, 50, 52, 55, 60, 61, 65, 66, 170 रुपये. 50, 55, 60, 65, 171 रुपये केली. 30, 40, 50, 52, 55, 60.
35, 51,
आता काय घ्यावं लागेल?
एखादं जायला पाहिजे.
65, 66, 70, 175 केडी.
66, 71, करा केळी.